नमस्कार, संतोष सिंग चव्हाण, रत्न वार्ताहर संपादक. मी बुधवार गल्ली या परिसरात आलेलो आहे. तर वंदना जे आहे त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, तर त्यांचे विचार जाणून घेऊया. तर त्यांचा जे डाग चोरीला गेलेला आहे त्या संदर्भात त्यांचे विचार जाणून घेऊया.
वंदना नरहरी शिंदोळे.
तर आपलं किती वर्ष झाले आपलं डाग गेलेलं आहे?
एक वर्ष झालं होळीला.
होळीला एक वर्ष झालेलं आहे. तर आपल्याला न्याय मिळाला नाही का?
नाही, पोलिसांनी धरून दिलेलं सोडून दिले पैसे खाऊन.
तर हा येणाऱ्या काळात आपण कुठं आंदोलन वगैरे करणार आहे का?
करणार आहे. 18 तारीख 19 तारीख आंदोलनाला बसणार आहे.
वंदना नरहरी शिंदोळे असे जे व्यक्ती आहे, जे दुःखी आहे आणि ते व्यक्ती आता येणाऱ्या 18 किंवा 21 तारखेला ते सांगत आहे की आंदोलन आम्ही करणार आहे. तर त्यांना न्याय मिळावा.